जय Devi जय Mahalaxmi, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय Devi जय Devi.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे Margashirsh महिन्यातील चौथा Guruwar आणि अशा पद्धतीने मी आजची पूजा वगैरे मांडली आहे. बघता बघता Margashirsh महिन्यातील चौथा Guruwar देखील पार पडला. मागच्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये मी पूजेची मांडणी वगैरे ते दाखवलं आणि आता म्हटलं या या व्हिडिओमध्ये पूजेची Kahani आणि Aarti हे पण दाखवूयात.
Mahalaxmi देवीची Kahani ध्यानी घ्यावी श्री Mahalaxmi देवीची Kahani. द्वापार युगातले सौराष्ट्र देशाचे मोहीम आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या Laxmi Wrat. तिनं त्यांच्याबरोबर तसं Wrat केलं. दुःख गेले, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. ते भाग्य भाग्य पुढे उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या थाटानं बोलू लागली. दासदासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागच्या मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राजा राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना सात मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र आली, हाती काठी घेतली, आधाराला हळूहळू पावलं टाकीत ती आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली. आहे का कुणी घरी? घालील का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळूच आवाजात. तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले. इथं राणीला भेटायचंय. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणींशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तर तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उणंदुणं बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला, थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते तुला सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. ती तुझी राणी पैशावर भाळलीय. माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दारिद्र्य. आज झाली राणी. पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं Wrat सांगितलं. तिनं केलं. आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली. पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यांवर पैशांची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारील ती? थोरामोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण. तिला कोण विचारतोय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली. पण त्याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासींनी म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल का ते Wrat? मी करीन ते नेमानं. उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा सोडणार नाही. दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली नि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण गं तू थेरडे? कशा इथे कशाला आलीस? जा इथून. उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले. कपाळावर आठ्या उमटल्या. नितडक ती निघून गेली परत. पुढं दासीचं लक्ष्मीव्रत आलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा. पुढे Margashirsh महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिनं ते Wrat केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राज राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावा प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. राणी राणीला रडू कोसळलं. पण काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं. परत लगबगीने घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मल्हाधराचं मल्हाधरानं माणसं पाठवली.
रथ पाठवला. श्वशुरांना घरी आणलं. मानसन्मान केला. नवी वस्त्रं दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला. जावयाला तसं सुचवलं. भद्रश्रवा मुली मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयाने नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकरानं सोबत नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे निघाला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तर काय? आत दिसले कोळसे. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग स्वभावावर दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सुरतचंद्रिका एक एक दिवस सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनानं घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत. दुसरं करणार काय? एका गुरुवारीच ती घरून निघाली. मुलीच्या गावाला नदीतीरी मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळी एकदाच ती नदीवर आली होती. तिनं राणीला राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसलीय. खूप दमलेली दिसते. तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामबालेने रथ बोलावला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेनं पाहिलं. आई आईला तिनं प्रेमानं मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते. पण सोन्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्यामोत्यांचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करत होती. लक्ष्मीदेवीची भक्तिभावानं पूजा करत होती. Aarti झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेला उपवासच होता. तो ती कडकडीत करी. अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेनं ती महा ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण नाही मी पण जेवत नाही. मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. Margashirsh महिनाच होता तो. चारही Guruwar मुलीनं केलेलं Wrat तिच्या आईनं पाहिलं होतं. भक्तिभावानं नमस्कार करत होती. उपवास करत होती. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मल्लाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मल्लाधराच्या गप्पागोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेराहून काय आणलं? श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मल्लाधरानं झाकण काढलं. आत काय दिसलं त्यात मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत? हो मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज शांबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती. पण तो विचारचक्रात गुंतला होता. शांबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ आळणी, बेचव. जो मनुष्य जिथं मीठ खातो तो त्या धन्याशी नेहमीच इमानी राहतो. त्याचं संरक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मलाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता. पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवाने आपली अनुमती दिली होती. मलाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मलाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा? असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती एक हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्थीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मलाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती. पण मलाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मलाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं अखंड तांडव चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मलाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मलाधराच्या सैनिक सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मलाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मलाधराला व शांबालेला एक ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूंचा राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मलाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोत्याच्या मोहरा, अनेक नाणी होती. कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मलाधरानं भद्रश्रवाला भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर त्या घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. शांबाला लक्ष्मीव्रताची पूजा करीत होती. Aarti केली. धूपदीपांचा सुगंध दरवळला. तिने तिच्या आईनं उपवास केला होता. रात्री Aarti झाली. देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं. Margashirsh महिन्यातील हा शेवटचा Guruwar. लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस व मंगल मुहूर्तावर मलाधरानं भद्रश्रवा राज्य त्याच्या स्वाधीन केलं व व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधार पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते. तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्यांना वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच. श्री लक्ष्मी व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांनी जीवन निश्चित झालं होतं त्यांचं जीवन निश्चित झालं होतं. दुःखाचे वादळ पूर्ण थांबले होते. सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते. अशी ही साठा उत्तराची Kahani सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफळ संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना.
Mahalaxmi देवीची छान अशी पूजा मांडणी झाली, Kahani वाचून झाली. पूजा मांडल्यानंतर घर आणि आपलं मनसुद्धा अगदी प्रसन्न वाटतं. त्यानंतर सागरसंगीताचा छोटासा साधा भोळा <laughs> नैवेद्यसुद्धा दाखवला. आज नैवेद्यात खूप सिंपल होतं, वरण भात पण केलं नव्हतं, फक्त चपाती, पालक पनीरची भाजी आणि दूध असाच नैवेद्य दाखवला. आणि असा आहे आजच्या पूजेचा लुक. पूजा पूजा बघून मन अगदीच प्रसन्न होतं. माझं पिल्लू तर पूजा दिसली का लगेचच जय करतो, म्हणजे पाय पडतो. Kahani वाचून झाल्यानंतर नैवेद्य दाखवला, त्यानंतर लगेचच Aarti पण करून घेतली.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुडवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय Devi जय Devi जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय Devi जय Devi. रत्नखचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन नुपुरे चरणी घागरिया. जय Devi जय Devi. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय Devi जय Devi जय Devi जय Devi जय Mahalaxmi, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय Devi जय Devi. करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म दिला धाता, सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगाता. जय Devi जय Devi जय Mahalaxmi, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय Devi जय Devi. मातुलिंग वरा खेटकर विकिरणी, झळके हटका वारी पीयूष रसपाणी, माणिक सना सुरंग वासना मृगनयनी, शशिधर वदना राजसिंहरासे जननी. जय Devi जय Devi जय Mahalaxmi, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय Devi जय Devi. ताराशक्ती अगम्य शिवभजता गौरी, साख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमाना सारी, प्रकट पद्मावती निज निजधर्माचारी. जय Devi जय Devi जय Mahalaxmi, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय Devi जय Devi. अमृत भरिते सरिते अद्वित वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी माया पलट ब्रह्मतः परिवारी, हे रूप चिद्रूप चिद्रूप दावी निर्धारी, तुझा नयनी कुस्मित कर्माच्या ओळी, लिहिला असतील आत्मा ते माझे निज भाई, पुसून चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नाथ नागर क्षीरसागर बाई. जय Devi जय Devi जय Mahalaxmi, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय.